सर्वांना सस्नेह जय जिजाऊ, जय हरी. मी Jyoti Tai राजे जाधव, राहणार सिंदखेड राजा. 22 सप्टेंबर रोजी घटस्थापना होणार आहे, नवरात्रीला सुरुवात होणार आहे. आपण पाहतो महाराष्ट्रामध्ये नवरात्री हा उत्सव अतिशय आनंदात उत्साहात साजरा केला जातो आणि महिलांची प्रचंड लगबग असते. पण या लगबगीमध्ये मात्र आता फरक पडलेला आहे. त्याच विषयावर आजचा हा आपला व्हिडिओ आहे की ही लगबग नेमकी कशाची आहे, त्याच विषयाला अनुसरून आजचा हा आपला व्हिडिओ आहे. आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सुंदर अशा कमेंट्स तुमच्या येतच असतात. तर बंधू भगिनींनो, आपण जर बघितलं तर पूर्वी काही दिवसांपूर्वीचा काळ जर आपण आठवला तर असं लक्षात येत होतं की आपण नवरात्र बसणार, घट बसणार म्हटल्यानंतर घरामध्ये साफसफाईला सुरुवात व्हायची. सगळं घर आपण आवरून काढायचो, स्वच्छ करून काढायचो, कारण त्यामध्ये आता घटाचं आगमन होणार आहे, देवी त्या ठिकाणी बसणार आहे म्हणून घर पूर्ण स्वच्छ केलं जायचं आणि त्यानंतर घटाची स्थापना व्हायची. त्यामध्ये महिलांचा बराच काळ जायचा, धावपळ व्हायची आणि सगळं घर त्या निमित्ताने आवरलं जायचं आणि कुठल्या म्हणजे ज्या आपण बिनकामी वस्तू म्हणू त्याही एकदाच्या घराबाहेर निघायच्या वगैरे अशा पद्धतीचं होतं. पण आता एक वेगळीच लगबग महिलांमध्ये सुरू आहे, ती कशाची आहे तर 9 दिवस कोणत्या 9 रंगाच्या साड्या आहेत. हां, आहे की नाही इंटरेस्टिंग विषय आहे. तर आता मात्र लगबग ही वेगळीच सुरू आहे की 9 दिवसाच्या साड्या कोणत्या आहेत त्या सर्च करणं चालू आहे. सोशल मीडियाला तसे मेसेज फिरत आहेत, तुम्ही पाहता क्लिप्स त्याच आहेत, व्हिडिओ तेच आहेत, मेसेजेस तेच आहेत आणि महिला त्यामध्ये गुंग आहेत की नवरात्रीला 9 दिवसात कोणते कलर आहेत आणि कोणत्या कलरच्या साड्या घालायच्यात. तर तो मेसेज असा आहे पहा की पहिला दिवस पांढरा कलर आहे, म्हणजे पांढऱ्या कलरची साडी आहे, दुसरा लाल आहे, तिसरा निळा आहे, चौथा पिवळा आहे, पाचवा दिवस हिरवी साडी आहे, सहावा दिवस राखाडी म्हणजे ग्रे आहे, सातवा दिवस केशरी कलर आहे, आठवा दिवस मोरपंखी आहे, नववा दिवस गुलाबी आहे. अशा 9 कलरच्या साड्या 9 दिवस नेसायच्या आहेत आणि असे मेसेजेस सगळीकडे फिरत आहेत. महिला त्या मोठ्या आवडीने एकमेकींना शेअर करत आहेत, पाठवत आहेत. तर ही जी काही गोष्ट आहे, आता सगळ्यात महत्त्वाचं की हे बनवतो कोण, याची म्हणजे सगळ्यात मला जी लागलेली उत्सुकता आहे की हा मेसेज बनवला कोणी असेल आणि तो आता व्हायरल केलेला आहे, आलेला आहे, सगळ्या महिलांपर्यंत तो पोहोचलेला आहे की आपल्याला घटाचा पहिला दिवस, पहिली माळ ज्याला आपण म्हणतो, तर पांढरी साडी घालायची आहे आणि तिथून पुढे ती लिस्ट फिरत आहे. तर हे सगळं नेमकं करतो कोण याचा कधी आपण विचार केला आहे का? तर बंधू भगिनींनो, आपण जर बारकाईने विचार केला तर हा एक मार्केटिंग फंडा आहे. का मी असं बोलते, कारण आपण पाहतो हे सगळे जे कलर आहेत आता याच्यामध्ये समजा ग्रे आहे, राखाडी म्हणजे ग्रे जर माझ्याकडे नसेल तर मी काय करेल, मग दुकानात जाईल, ग्रे कलरची साडी आपण ती विकत आणूया आणि नंतर ती त्या त्या दिवशीपर्यंत ती झाली पाहिजे तयार, पिको फॉल वगैरे, आणि मग मी ती घालणार आहे. मग हा जो आहे तो मार्केटिंग फंड आहे, कारण तुम्ही पहा दुकानदार लोकंसुद्धा आजकाल ह्याचीच ॲड करत आहेत. प्रत्येक दुकानाच्या मागे समोर बोर्ड लावलेले आहेत की 9 कलरच्या 9 दिवसांच्या साड्या या ठिकाणी उपलब्ध आहेत.
त्यानंतर त्या लावलेल्या आहेत काही काही दुकानदारांनी तर 9 कलर त्या दिवशीचे, 9 दिवसांचे 9 कलर. मग आपण भगिनींनी, माझ्या ज्या काही आया बहिणी हा व्हिडिओ ऐकत आहेत त्यांनी हे समजून घेतलं पाहिजे की हा एक मार्केटिंग फंडा आहे. आणि ह्यातून काय होतं मग की समजा पांढरी साडी आहे, आपल्याकडे पांढरी साडी नसेल तर महिला लगेच आता मार्केटमध्ये जातात आणि पांढरी साडी विकत घेतात. मग विचार करा, महाराष्ट्राची जी लोकसंख्या आहे त्याच्यातली 50% महिला असतील, त्यातल्या 50% समजा अशा पद्धतीने घट मांडत असतील आणि साड्या विकत घेत असतील, म्हणजे 25% महिला महाराष्ट्रातल्या, तर किती मोठी उलाढाल आहे, करोडो रुपयांची उलाढाल आहे ह्यामध्ये, हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि हे कोण करतं? आता आपण पाहिलं की साड्यांच्या मिल ह्या सगळ्यात जास्त कुठे आहेत, तर त्या गुजरातला आहेत. मग याचा सगळा फायदा इनडायरेक्टली कोणाला आहे? ज्यांचे मोठमोठे साड्यांचे शोरूम आहेत, दुकान आहेत. मग आपण बहुजन समाजातील महिलांनी हे समजून घेतलं पाहिजे, ओळखलं पाहिजे की याच्यामध्ये फायदा कोणाचा आहे. आपण पाहिलं, आपण यापूर्वी काही का अगोदर करत होतो का हे? नाही, काहीतरी नवीन ट्रेंड आलाय हा आणि अशा पद्धतीने महिला आता त्या साड्या नेसू लागलेल्या आहेत. आपण आपल्या आईला कधी बघितलंय का हो? माझी आई तर कडक उपवास करायची 9 दिवस, तर तिने कधी साड्यांचा विचार केला नाही. फक्त त्या ठिकाणी भक्तिभावाने देवीची भक्ती करणं, सकाळ संध्याकाळ माळ घालणं, आरती करणं, ह्या सगळ्या गोष्टी होत्या. पण हे नवीनच काहीतरी कुणीतरी काढलंय आणि त्याला आपल्या महिला बळी पडत आहेत. आणि जसं मी सांगितले की हा केवळ आणि केवळ मार्केटिंगचा फंडा आहे, त्यातून ज्यांचा म्हणजे प्रचंड लाभ या लोकांना होतो, करोडो रुपयांची यातून उलाढाल होते. एका गावामध्ये एक महिला किंवा जेवढ्या महिला आहेत त्या एक एक साडी वेगवेगळ्या कलरची आणत असतील तर तुम्ही बघा ना किती प्रचंड लोकसंख्या आहे. आणि त्याचा फायदा जसं मी सांगितलं इनडायरेक्टली तो फायदा सगळा गुजरातला आहे, कारण गुजरातलाच ह्या सगळ्या साड्यांच्या मिल आहेत. आणि मला तरी आता संशय येऊ लागलेला आहे की हे जे सगळं काय होतं ते तिथूनच होतं. हा मेसेजही तिथूनच आला असेल की कोणत्या दिवशी कोणती साडी, कारण याची उत्सुकता खरोखरच जर आपण विचार केला, याच्या मुळात जर आपण गेलो तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला खऱ्या वाटायला लागतात. पण महिला मात्र आपल्या तिथपर्यंत जात नाहीत, ही अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि सगळ्यात दुर्दैव हे आहे की शिकलेल्या महिलासुद्धा याला बळी पडतात आणि त्या मोठ्या आवडीने ह्या सगळ्या गोष्टी करतात की आज पांढरी आहे तर मी पांढरीच घालणार, आज लाल आहे तर मी लाल घालून ऑफिसला जाणार. तर हे म्हणजे अतिशय खरोखरच दुर्दैव आहे की शिकलेल्या महिलासुद्धा तेवढ्याच याला बळी पडत आहेत. अशिक्षित तर आहेतच, पण शिकलेल्यासुद्धा महिला आहेत. आज महिला अशी नाहीच आहे जिच्याकडे मोबाईल नाही, आणि मोबाईल आहे म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी त्यामध्ये आल्या. पण महिलांनी हे समजून घेतलं पाहिजे की आपल्या फायद्याचं काय आहे, आपलं नुकसान कशात आहे, आपला फायदा कशात आहे, हे आपल्याला कळालं पाहिजे. तसेच आपण पाहतो की पुरुषांची गोष्ट आहे की काही पुरुष आता चप्पल सोडतात, तर चप्पल सोडणे यामागे नवरात्रीचा आणि चप्पल सोडण्याचा काही एक संबंध नाही. तुम्ही विचारा, एखादा पुरुष असेल, मुलगा असेल त्या किंवा मुलगी असेल, तर काही मुलं मुली नवरात्रामध्ये चप्पल सोडतात. तर चप्पल आपण का सोडली हे जर त्यांना विचारलं आपण तर त्यांना सांगता येत नाही, कारण त्याच्या मागचं कारण त्यांना माहीत नाही. कारण पूर्वी काय असायचं, की उपवास धरायचा आहे 9 दिवस, तर मग त्यावेळी सगळ्या सुखसुविधांचा त्याग करायचा, म्हणजे फक्त चप्पल सोडणेच नाही तर उपवास धरायचा, पौष्टिक खायचं नाही, थोडक्यात अगदी अल्पोपहार तोही खायचा म्हणजे फराळ म्हणून. त्यानंतर म्हणजे गादीवर झोपायचं नाही, पलंगावर बसायचं नाही, ह्या सगळ्या गोष्टी, आणि चप्पल घालायची नाही, कुठल्या म्हणजे सुखसुविधांचा त्याग करायचा असं होतं. तर पुरुषांना सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून सल्ला आहे की तुम्हाला सोडायचाच असेल तर एखादं व्यसन सोडलं पाहिजे आपण. तरुण मुली आहेत, मुलं आहेत, त्यांनी मग जर सुखसुविधा आहेत तर त्यामध्ये मोबाईल येतो, मोबाईल 9 दिवस बंद ठेवला पाहिजे आपण, सगळ्या व्यसनांपासून दूर राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे. चप्पल सोडणे हा काही म्हणजे असा प्रखर असा त्यामधून हे नाही ज्याला आपण म्हणू आपल्यामध्ये काहीतरी खूप मोठा बदल होईल अशी काही युक्ती नाही किंवा असा काही उपाय नाही. त्यामुळे चप्पल सोडणं हे सुद्धा निरर्थक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की ह्या 9 रंगाच्या 9 साड्या. तर बंधू भगिनींनो, या ठिकाणी माझ्या ज्या काही आया बहिणी आहेत त्यांना यातून तर तुमचा काही फायदा होणार नाही हे निश्चित आहे, पण मी एक उपाय सांगणार आहे की 9 दिवस 9 कलर घालण्यापेक्षा आपण काय केलं पाहिजे तर 9 दिवस 9 महानायकांचे चरित्र वाचले पाहिजे. ते या पद्धतीने जर आपण आखणी केली, समजा पहिला दिवस आहे, पहिली माळ आहे नवरात्राची, पहिल्या दिवशी राष्ट्रमाता जिजाऊ यांचं चरित्र, दुसरा दिवस सावित्रीमाईंचं चरित्र, तिसरा दिवस अहिल्याराणींचं चरित्र, चौथा दिवस त्यागमूर्ती रमाई यांचं चरित्र, पाचवा दिवस फातिमाबी यांचं चरित्र, सहावा दिवस महाराणी ताराराणी, सातवा दिवस संत जनाई, आठवा दिवस संत मुक्ताई आणि शेवटच्या दिवशी संत बहिणाबाई. मग अशा पद्धतीनं जर काही नियोजन केलं तर ते खरोखरच खूप योग्य होईल. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की 9 दिवस 9 साड्या जर तुम्ही घालणार असाल तर त्याच्यात फायदा तुमचा नाहीच, हे मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे, तुमचं नुकसानच आहे. पण मी ज्या पद्धतीने सांगते या पद्धतीने जर तुम्ही हे 9 दिवस 9 महानायकांचे चरित्र वाचले तर त्याचा 101% फायदा हा महिलांना होणार आहे. तुमच्या ज्ञानामध्ये, तुमच्या विचारांमध्ये बदल होणार आहे, तुमच्या ज्ञानामध्ये भर पडणार आहे. तर या ठिकाणी थांबूयात. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.